नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं डायरेक्ट कापडावरती कटिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. कुठलंही पेपर कटिंग न करता डायरेक्ट कापडावरती आपल्याला कटिंग करायचं आहे अडतीस साईजच्या कटोरी ब्लाऊजचं. हा आपला मापाचा ब्लाऊज आहे, मापाचा ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट, पण आपल्याला तयार करायचा आहे कटोरी ब्लाऊज. ह्या ब्लाऊजची आपण मापे पूर्ण घेतलेली आहेत. ह्या ब्लाऊजची उंची आहे साडे चौदा इंच, गळा आहे सहा इंचाचा, मोंढा आहे साडेपाच आणि रुंदी आहे साडेनऊ इंच. म्हणजे हा आहे अडतीस साईजचा ब्लाऊज. शोल्डर आहे सव्वा दोन, तर आपण या ठिकाणी तयार अडीच इंचाचा करणार आहोत. तर त्यासाठी आपण ही पूर्ण मापे घेतलेली आहेत. आता आपण आपली ही जी मापे घेतलेली आहेत ती पूर्ण एक एक करून आपल्या ब्लाऊज पिसावरती टाकायचे आहेत. तर हा आपला एक मीटरचा कापड आहे, तो आपण अर्ध्यातून फोल्ड करून घडी करून घेतलेला आहे आणि थोडासा कापड एक्स्ट्रा या ठिकाणी सोडलेला आहे बाहीसाठी. तर आता आपण सर्वप्रथम काय करूया, ब्लाऊजची पाठीमागच्या भागाची उंची टाकूया. पाठीमागच्या भागाची उंची टाकायची आपल्याला साडे पंधरा इंच, कारण साडे चौदा इंच तयार उंची आहे ह्या ब्लाऊजची. साडे पंधरा इंच उंची टाकलेली आहे. आता परत समोरच्या भागासाठी पण आपल्याला साडे पंधरा इंच इतकी उंची घ्यायची. आता आपल्याला काय करायचंय, हे जे पूर्ण साडे पंधरा इंच आणि साडे पंधरा इंच दोन्ही मिळून घेतलेलं जे आहे त्याला आपल्याला तिथून कट करायचे. हे आपण पाठीमागच्या आणि पुढची दोन्ही उंचा एकत्र घेतलेल्या आहे. आता मी दाखवते तुम्हाला रुंदी किती घेतली आहे. अंदाजे रुंदी घेतलेली आहे आपण साडेबारा रुंदीचा ब्लाऊज घेतलेला आहे, पीस घेतलेला आहे सध्याच्याला मी. नंतर आपण त्याच्यावरती आपले मापे टाकणार आहोत आपल्या आवश्यकतेनुसार. साडेनऊ इंच रुंदी आहे. नंतर शिलाई मार्जिन आपण अंदाजे घेऊया. डायरेक्ट कटोरी ब्लाऊज अडतीस साईजचं कसं कट करायचं ते आपण पाहणार आहोत. आपण हा उरलेला जो अस्तर आहे तो बाजूला ठेवून घेऊया. आता हे आपण कट केलेलं आहे. हे आहे आपल्या दोन्ही साईडची उंची. आता याचे आपण साडे पंधरा इंचाचे हे दोन भाग.